सर्वांनाच मॉर्निंग. मी प्रकाश नवल सोनवणे. अ, मी ॲज अ टीचर म्हणून विल्लोळीला सुखदेव आश्रम शाळेवरती चोवीस वर्षापासून सर्व्हिस करतो आणि सर्व सर्व्हिस करीत असताना माझ्या मिसेसला मायग्रेन स्पॉन्डिलिसिसचा प्रॉब्लेम होता. सतरा अठरा वर्षापासून ट्रीटमेंट चालू होती एम डी स्पेशलिस्ट डॉक्टर्स यांच्याकडे, परंतु फरक जाणवत नव्हता. परंतु माझ्या एक मित्रांनी, स्नेही डॉक्टर संजय दात्रक त्यांच्या माध्यमातून आपल्या Sai Horizon food management private limited कंपनीची बायोमॅग्नेटिक <coughs> सॉरी मॅट माझ्या घरापर्यंत पोचली आणि मॅटबद्दल माहिती दिल्यानंतर मॅडमच्या अं, जे काही स्पॉन्डिलिसिसचा किंवा मायग्रेनचा प्रॉब्लेम आहे तो थेरपीच्या माध्यमातून दूर होऊ शकतो, अशी थेरपी संजय धात्रकांनी माझ्यापर्यंत पोहोचवली. आम्ही मॅट घेतल्यानंतर जवळपास पस्तीस ते चाळीस दिवसात पन्नास टक्केपेक्षा जास्त रिलीफ आजारातून मिळाली आणि आज सोळा महिन्यापासून माझ्या मिसेस मॅट वापरतायत. प्रॉब्लेम काहीच नाही, सर्व आजारातून शंभर टक्के मुक्तता झाली. फक्त मुक्तताच झाली अशी नव्हे, तर या कंपनीच्या मॅटच्या माध्यमातून छोटा उद्योग व्यवसाय सुरू केला असं जाणवलं. पण छोटा नव्हे, आज Sai Horizon कंपनीच्या मॅटच्या माध्यमातून माझ्या ईगल टीमच्या माध्यमातून सहा ते सात जिल्ह्यांमध्ये उद्योग व्यवसाय जबरदस्त भरभराटीला आलेला आहे. त्याच्यामध्ये नाशिक, बीड, नगर जिल्हा असेल, त्याच्यानंतर औरंगाबाद, त्याच्यानंतर जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये जबरदस्त काम चालू आहे. आणि नगर सोडल्यानंतर जालना, यवतमाळ आणि अकोला जिल्ह्यात नुकतंच काम सुरू झालेले आहे, जबरदस्त प्रगतीपथावर आहे. या उद्योग व्यवसायातून काम करीत असताना जवळपास कंपनीचे पंधरा हजार प्रोडक्ट घराघरात पोच केले. लोकांच्या शरीरातील, मनातील व्याधी दूर करून इन्कम सुद्धा चांगल्या प्रकारे मिळवलेला आहे. इन्कमच्या माध्यमातून मी स्वतः अकरा लाख प्लस इन्कम घेतलेला आहे आणि माझ्या मिसेसने सुद्धा सतरा लाखापेक्षा जास्त इन्कम या कंपनीच्या माध्यमातून प्राप्त केलेला आहे. या कंपनीच्या माध्यमातून अं, काम करीत असताना अनेक रँक अचीव केलेले आहेत. त्याच्यामध्ये माझ्या ईगल टीमच्या माध्यमातून आत्तापर्यंत दोन ब्ल्यू डायमंड, दोन डायमंड आणि अं, जवळपास आठ ते दहा ग्रेट लीडर्स डायमंडशिपच्या अचिव्हमेंटसाठी आहेत. असा हा उद्योग व्यवसाय चालू आहे. तर या उद्योग व्यवसायासाठी बऱ्याच सर्वच टीमच्या, कंपनीच्या रा अं, राज्यातील असतील किंवा देशातील ग्रेट लीडर्स यांना शुभेच्छा. कंपनीचा उद्योग व्यवसाय भरभराटीला आणावा. आपल्या माध्यमातून लोकांच्या घरातील आजारव्याधी दूर करता करता आपल्याला हव्या हवा असलेला जो इन्कम आहे तो अल्प वेळेत, अल्प दरात आणि अ, अल्प गुंतवणुकीवर आपण प्राप्त करू शकतो. अशा धन अ, व्यवसायासाठी आपणास Sai Horizon food management private limited कंपनीच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.